प्रविण मसालेवाले ट्रस्टच्या वतीने यंदा ज्येष्ठ समाजसेविका, माजी राष्ट्रीय महिला हॉकी खेळाडू आणि कनेक्टिंग या समाजसेवी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा arnavazdamania यांना सुहाना कमल जीवनादर्श पुरस्कार दिला जाणार असल्याची माहिती सुहाना कमल पुरस्कार समितीच्या अध्यक्षा आणि राज्यसभेच्या माजी खासदार वंदना चव्हाण यांनी दिली. श्रमिक पत्रकार भवनामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेला प्रविण मसालेवाले ट्रस्टचे विश्वस्त VishalChordiya, पृथ्वीराज घोरपडे उपस्थित होते. वंदना चव्हाण यांनी सांगितले की, ट्रस्टच्या वतीने देण्यात येणारा यावर्षीचा सुहाना कमल सेवा सन्मान ज्येष्ठ समाजसेविका आणि माहेर आश्रमच्या संस्थापिका सिस्टर लुसी कुरियन, सुहाना कमल उद्यम सन्मान आर्टेमिस टेक या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या कोमल वागसकर आणि सुहाना कमल युगल उद्यम सन्मान सांगली येथील पयोद इंडस्ट्रीजच्या स्नेहल व देवानंद लोंढे यांना प्रदान करण्यात येणार आहे. येत्या गुरुवारी 29 ऑगस्ट रोजी घोले रोडवरील पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे सायंकाळी 5 वाजता संपन्न होणाऱ्या कार्यक्रमामध्ये सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे संस्थापक अध्यक्ष पद्मभूषण डॉक्टर शांब मुजुमदार आणि नटरंग फेम सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती VishalChordiya यांनी यावेळी दिली. आपल्या उमेदीच्या संघर्षाच्या काळामध्ये स्वर्गीय हुकमीचंद चोरडिया आणि स्वर्गीय कमलबाई चोरडिया या दोघांना आणि त्यांच्या उद्योग व्यवसायातील प्रगतीला अनेक व्यक्तिसंस्थांनी वेळोवेळी प्रोत्साहित केले, कौतुकाची थाप दिली. यामधूनच दोघांना प्रेरणा मिळाली आणि ते जोमाने आणि उत्साहाने कामाला लागले व आपला उद्योग व्यवसाय सुरू ठेवला. याच संकल्पनेचा आधार घेत राजकुमार चोरडिया यांनी उद्योग व्यवसायामध्ये अतुलनीय कार्य करणाऱ्या महिलांना उद्योगजननी कमल पुरस्कार देण्यास 2000 सालापासून सुरुवात केल्याची माहिती वंदना चव्हाण यांनी दिली.
PravinMasale आणि सुहाना मसाला हे घरोघरी पोचलेला हा एक ब्रँड आहे. 2000 साली ह्या ब्रँडनी सुहाना पुरस्कार म्हणून किंवा प्रवीण मसालेंचा कमल जननी पुरस्कार म्हणून सुरुवात केली होती. कोविडच्या काळात निश्चितपणे त्याच्यात खंड आला. त्यावेळेला उद्योजक महिलांना हा पुरस्कार दिला जायचा, पण आता एका नवीन स्वरूपात या पुरस्काराचं वितरण होणार आहे. त्याच्यामध्ये सेवा असेल किंवा उद्योग क्षेत्र असेल, रिसर्च असेल, बाकीच्या विविध क्षेत्रामध्ये जिथं महिला काम करतात अशा क्षेत्रामध्ये हा पुरस्कार द्यायचा असं ठरवण्यात आलेलं आहे. पूर्वी जो पुरस्कार दिला जायचा त्याच्यासाठी आता एक वेगळी सिलेक्शन कमिटी करण्यात आली आहे, ज्याच्यामध्ये आम्ही एक 10-12 मेंबर्स आहोत. सुहाना परिवाराचे मनापासून आभार की आम्हाला ही अतिशय एक छान संधी दिली. एका बाजूला आपण महिलांवर होणारे अत्याचार रोज पेपरमध्ये वाचत असतो, टीव्हीवर बघत असतो आणि एक डिप्रेशन, एक निगेटिव्ह फिलिंग येत असतं, पण दुसऱ्या बाजूला समाजात महिला पुढे जात आहेत, अतिशय उत्तम काम करतायत, सेवा करतायत, उद्योग क्षेत्रात अतिशय चांगलं नैपुण्य मिळवत आहेत, हे सुद्धा लोकांसमोर आणलं पाहिजे, त्यांच्या पाठीवर थाप दिली पाहिजे, त्यांना पुरस्कार दिला पाहिजे. या दृष्टीने ह्या पुरस्काराचं एक ऑब्जेक्टिव्ह आहे. VishalChordiya आणि संपूर्ण चोरडिया परिवार यांनी ह्या पद्धतीचा एक विचार पुढे ठेवला आणि दरवर्षी आता सुहाना कमल पुरस्कार हे देण्यात येणार आहे. सुहाना मागची स्टोरी आपल्याला अनेक जणांना ऑलरेडी माहित आहे की कमलबाई चोरडिया आणि त्यांचे मिस्टर हुकुमचंदजी चोरडिया यांनी अतिशय छोटा उद्योग, घरगुती उद्योग सुरू केला होता, ज्याच्यामध्ये उद्योगासाठी नाही, कदाचित उदरनिर्वाहासाठी हा उद्योग सुरू केला होता. पण आज तो एवढी मोठी व्याप्ती त्याची झाली की पुण्यातच नाही, देशभर जवळजवळ 50 ठिकाणी त्यांचे वेगवेगळे मोठे मोठे समूह आहेत. एवढंच नव्हे पण आंतरराष्ट्रीय पातळीवर पण आपला ह्या सुहाना मसाल्याचं नाव पोचलेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये आपल्याला समाजाचं काहीतरी देणं लागतं, ह्या हेतूनी ह्या पुरस्काराची मांडणी केलेली आहे. राजकुमारजी चोरडिया यांच्या कल्पनेतून ह्या पुरस्काराचा जन्म झाला आणि आज त्यांची पुढची पिढी अतिशय चांगल्या पद्धतीने ते पुढे नेते. या वर्षी आम्ही 4 पुरस्कार देणार आहोत. त्याच्यामध्ये सुहाना कमल जीवन आदर्श सन्मान हा arnavazdamania, ज्या हॉकी स्टार आपल्या भारताच्या आहेत, हॉकी स्पोर्ट्स ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये त्यांनी काम केले, ऑलिम्पिक्सला त्यांनी ग्रुप्सना नेलेले आहे, त्याच्यानंतर आंतरप्रिनर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, अजूनही त्यांचे हेल्थ आणि वेलनेसवर इनिशिएटिव्ह चालू आहेत. आणि जे आत्महत्या करायला हे वाटतं त्यांना की आपण आत्महत्या करावा, अशा लोकांना त्या काउन्सिलिंग करतात आणि त्यांना त्यापासून थोपवतात, त्यांना ती सर्व्हिस देतात. त्यामुळे आज सुद्धा सोशल सर्व्हिसमध्ये ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यांना हा सन्मान देतोय. त्याचप्रमाणे सिस्टर लुसी कुरियन ह्या माहेर संस्था जी आहे तिथं अनाथ मुलांची देखभाल केली जाते, अशा ठिकाणी त्यांना सुहाना कमल सेवा सन्मान आम्ही देणार आहोत. सुहाना कमल उद्योग सन्मान सुद्धा देणार आहोत त्या मिसेस कोमल वागसकर, ज्या फर्स्ट जनरेशन आंतरप्रिनर आहेत, ऑटो कंपोनेंट्स बनवतात, EV व्हेकल्ससाठी ते दिले जातात आणि अनेक लोकांना रोजगार निर्मिती करून देतात, त्यांना आपण पुरस्कार देणार आहोत. आणि चौथा पुरस्कार आहे तो उद्यम युगल सन्मान, जिथं कपल आहे, जसं बाई आणि भाऊ हे दोघेही उद्योग करत होते आणि एकमेकांना साथ देत होते, तसंच एखाद्या उद्योगामध्ये हजबंड अँड वाईफ, नवरा बायको दोघे मिळून उद्योग करतात, असा तो सन्मान आहे. तो मिसेस स्नेहल आणि मिस्टर देवानंद लोंढे हे सांगलीचे आहेत, त्यांना हा पुरस्कार देणार आहोत. पायोद नावाची संस्था आहे ज्याच्यामध्ये हँडग्लोव्ह बनवले जातात. अनेक लोकांना रोजगार, जवळजवळ 400 लोकांना रोजगार दिला जातो आणि त्यांचे प्रोडक्ट्स हे वेगवेगळ्या देशांमध्ये जातात. अशा चौघांना हा पुरस्कार यंदाच्या वर्षी देणार आहोत. पुढच्या वर्षापासून अधिक वेगवेगळ्या क्षेत्रात पुरस्कार दिले जातील. कुठे अध्ययन असेल, रिसर्च असेल, IT असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा हे पुरस्कार दिले जातील.